गुड मॉर्निंग मंडळी, शुभ सकाळ. तर कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आज आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला समजलंच असेल की आज मी काय बनवणार आहे. तर मी बनवणार आहे आज डोसे. हे डोशांचं पीठ आहे, ते जरा चांगलं हलवून घेते मीठ टाकून. तर हा नॉनस्टिकचा तवा आहे, यावरती तेल पूर्ण पसरून घेते, म्हणजे मग कसं चिटकाय नको. पण याच्यावर नाही चिटकत, नवीनच घेतला आहे मी, 2-3 वेळा यूज केला आहे. पण नाहीतर कसं शक्यतो पहिला डोसा वगैरे असा चिटकतो. माझ्याकडं अगोदर जरा ते वेगळे दोन होते ना, त्यात एवढं चिटकायचं खाली. पण मग मी हा एक आत्ता घेतला आहे, 2-3 वेळा केलं आहे याच्यावरती. तर नाही याच्यावरती ना एवढं चिटकत वगैरे नाही. आणि रुद्रांशला कसा डोसा आवडतो ना, तर मग बनवायला लागतो कधी कधी. तर पहा, पहिला डोसा असून पण म्हणजे चिटकला नाही खाली. तर ही ओल्या खोबऱ्याची चटणी केली, फक्त खोबरं आणि हिरवी मिरची आणि मीठ टाकून. तर इथं तूप पण लावते मी जरा डोशांना, कसं म्हणजे खायला पण छान लागतं आणि मुलं पण खातात ना, आणि तसं पण तूप आम्हा सर्वांनाच आवडतं. तर रेडी आहे आपला डोसा. तर आता मुलांना प्लेट करते. तर ही चटणी साधीच आहे, हिरवी मिरचीचं आणि फक्त ओलं खोबरं. आणि सईला तुकडे करून दिले. सई स्वेटर वगैरे घालून बसली वाया, तिला म्हटलं चटणी खात नको म्हणती. तर इकडं आपला रुद्रांश, त्याची तब्येत आहे ना, सकाळी त्याला ताप आला कसं काय काय माहिती, औषध दिलं.
तर आता आमचा नाश्ता वगैरे झाला, घरातली फरशी वगैरे पुसली, बरंचसं काम आवरलं आहे. आणि कपडे झाली, कपडे मी नाश्त्याच्या अगोदरच कपडे धुवून टाकत असते, कारण कसं पाऊस वगैरे सारखा येतो ना, तर मग सकाळी उठलं का पटकन कपड्यांचं काम करून टाकते. कारण पावसाळ्यात तुम्हाला तर माहिती आहे, कपडे सुकणं हा लई मोठा टास्क आहे आपल्यासाठी. म्हणजे बायांचं प्रत्येकाचं तसंच असतं की कपडे सुकले पाहिजे, कपडे सुकले पाहिजे. तर म्हणून मग मी कपडे वगैरे सकाळीच धुतले आणि मग नंतर नाश्ता केला. कारण मग मुलं सकाळी उठले उठले काय ते खातात, त्यांना मी जरा रोज असे फुटाणे देते. तर मुलांना ना सकाळी उठल्या उठल्या पहिले थोडेफार फुटाणे आणि नंतर मग ते झालं का दूध वगैरे देत असते त्यांना प्यायला. त्याच्यामुळं मग त्यांचं काही एवढं नसतं भुकाचं. मग तोपर्यंत मग मी पटकन कपडे वगैरे धुवून घेतली आणि मग नंतर नाश्ता केला. तर नाश्ता आज तुम्हाला दाखवलं, डोसे होते. तर त्याला मी काल काय केलं, दुपारी थोडंसं तांदूळ, आपलं राशनचे तांदूळ होते ते, आणि उडदाची डाळ आपली भिजायला घातलेली आणि रात्री 9 वाजता वाटून ती ठेवली आणि मग सकाळी त्याचे डोसे काढले. रुद्रांशला माझ्या लय आवडतात ते डोसे. आणि जरा सकाळपासून जरा त्याची तब्येत पण, त्याला ताप आला होता, मग त्याला खायला दिलं पहिलं. चटणी केली खोबऱ्याची, साधीच केली, मिरची आणि ओलं खोबरं टाकून. त्या दिवशी खिरीतलं थोडंसं उरलं होतं ना ते नारळाचं, तेच टाकून केली चटणी, पण छान झाली ती मुलांनी, म्हणजे रुद्रांशने खाली, सईने काही थोडीशी आपली लावून खाली जरा.
तर मग त्याने पण 2 डोसे खाले, त्याला औषध दिलं तापाचं आणि सर्दीचं. तर म्हटलं जरा झोप, तर कायचा तो झोपतोय, मुलं कायचे झोपतात, तर बसलाय TV पाहतोय. तर आज आहे श्रावण सोमवार, नाही श्रावण सोमवार म्हणजे सॉरी, तर आज आहे श्रावणी बैल पोळा. तर तुम्हा सर्वांना श्रावणी बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यामुळं आज मुलांना पण सुट्टी, पण इकडला पोळा हा भाद्रपद असतो, काहींचा भाद्रपदी असतो ना, तर हा इथं जास्त श्रावणातला नाही कोणी म्हणजे नाही जास्त लोकांना, पण आमचा पोळा हा श्रावणातला आहे. तर म्हणजे सगळ्यांनाच तुम्हा सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर मस्तपैकी पोळ्या करा आणि खा. तर आम्ही ना सकाळीच हे आणलेली बैल आणली छोटी छोटी, ती मी तुम्हाला पूजेची वेळ नक्की दाखवून पुढं. तर बघा, आणि ते म्हणजे काही सजवलेली पण आणलेत आणि काही ते नाही का मातीची पहिली भेटायची, आता शक्यतो नाही कोणी जास्त आणत ती, अशी छोटी छोटी एवढी एवढीशी असतात, त्याला मातीने पूर्ण हे केलेलं असतं आणि वरून फक्त नॉर्मल एकच पूर्ण कलर दिलेला असतं. ती पण आणली, छान वाटतात ती पण. आणि आम्ही काय करायचं, लहान होतो ना तेव्हा ती छोटीशी असली ना तर ती पूजा झाली का घ्यायची, दुसऱ्या दिवशी म्हणायचं त्यांना आम्ही चारायला नेतो. आणि मग आम्ही ना आमच्या पुढं घरापुढं बाग आहे का त्याच्या पुढं ठेवायचं, तासभर ठेवली का ती बैल आम्ही घेणार आणि आम्हीच कलर द्यायचं त्या बैलांना वगैरे कलर घरच्या घरी, मग लई छान दिसायची ती बैलं. आणि आमच्या घरी ना पहिली लई जनावरं होती, गाया शेळ्या पण होत्या आणि घोडी बैल. माझ्या वडिलांना ना ते काय म्हणतात ते गाडी, बैलगाड्यांचं, मी अजून एकदा पण बैलगाडा पाहिला नाही, पण माझ्या वडिलांना एवढं वेड होतं तेव्हा, म्हणजे आम्ही तेव्हा शाळेत जात होतो तेव्हा, आत्ता घरी काहीच नाही जनावरं, पण तेव्हा होती ना, तर आम्ही सकाळचं उठणार मस्तपैकी त्या जनावरांना ना असं छान आंघोळ वगैरे घालायचं, त्यांना आंघोळ कसली निरमा पावडरचं पाणी करायचं, एक कपडा घ्यायचा आणि भिजवायचं सगळं त्यांना मस्त चकाचक घासून, आणि कपड्याचा ब्रश नाही का आपला, त्याने फार चांगलं घासू घासू त्यांना चांगली त्यांची आंघोळ करायचं, कारण त्यांचाच दिवस होता ना, म्हणजे त्यांचाच दिवस असतोय बैलपोळा. तर एरवी त्यांना ना राग आला का माझे वडील फटकवायचे पण, पण आज म्हणायचे नाही त्यांचा सण आहे, मग त्यांना एकदम छान आंघोळ घालायची. आंघोळ झाली का मग 4-5 वाजता ना आम्ही असं कलर वगैरे करायला घ्यायचा ना, असं एवढा छोटासा पत्राचा डबा असायचा, त्याच्यात ना एक कलर यायचा, फक्त शिंगांसाठी वेगळा असायचा, असा सिल्वरचा किंवा पिवळा आणि तर लाल असे कलर असायचे. तर मग त्याच्यात पाणी वगैरे नव्हतं मिक्स करायला लागत, तो डायरेक्ट ब्रश आणायचा आणि ब्रशनीच लावायचा. आणि दुसरे ना छोटे छोटे अशा पुड्या भेटायच्या, हिरवा कलर, लाल, असे पिवळा असे कलर भेटायचे. त्याच्यात थोडंसं पाणी मिक्स करायचं, एक आपला कपड्याचा बोळा घ्यायचा आणि गोल करायचा, असं त्याच्यात बुडवायचा आणि असे असे टिपके द्यायचे. आम्ही पण आमच्या कुत्री होती का, छोटी कुत्री असायची, त्या कुत्र्यांना पण आम्ही रंग द्यायचो त्या दिवशी, आणि सगळ्या बकरांना, आणि एवढे छान वाटायचे ना. आणि त्यांना ते असं असं ना शिंगांना ते बांधायला काहीतरी असायचं बरं का. आता मला काही एवढं ते माहीत नाही, पण असं रेबणी वगैरे नाही का, हा ते मस्त बांधायचं बैलांच्या शिंगाला, त्या गळ्यात पण असं म्हणजे छान वाटायचं. आणि सगळ्यांना गावात न्यायचं, बैल वगैरे घोडी वगैरे आहे का सगळ्यांना गावात घेऊन जायचं आणि त्यांची मस्त मिरवणूक वगैरे निघायची. संध्याकाळी आलं का मग त्यांना ओवाळायचं वगैरे आणि मग छानपैकी पोळीचा नैवेद्य वगैरे त्यांना दाखवायचा, खायला द्यायचा, म्हणजे असं. पण आता आता होतं गावात, अजून पण होतं काही ठिकाणी, पण आता इकडं म्हणजे कसं आता आमच्या घरी काही जनावरं नाही आणि असल्यावर थोडा फरक पडतो. आणि शेतकऱ्यांकडं तर असतंच हे, पण आता काही लोक जास्त करून नाही पाळत जास्त जनावरं. पण आमच्याकडे त्या होते आणि लहान होतो ना आम्ही तेव्हा लई मजा यायची, लई म्हणजे लई मजा यायची. पण आता काय, आता इथं नाही कोणाकडेच. मी तर किती दिवस झाले जनावरं पण पटकन बघायला नाही भेटत. इथं गेलं तरी गल्लीतकडं कोणाकडेच काय नाही, त्याच्यामुळं तर नाहीच. तर चला आज माझं पण चाललं आहे पोळ्या बनवायचं, तर बनवणार आहे मी. मला येत नाही पण मी आज कोणाला लाटायला नाही बोलवणार, मी ठरवलं आहे का मीच बनवणार छान, जशा होतील तशा. मला फक्त लाटायचा प्रॉब्लेम आहे, पण पाहू, ट्राय करायला काय हरकत आहे, येतील तसे येतील. हे पण मला म्हटले का बनव, जशा येतील तसं आपण खाऊ. तर बनवायला दाखवल तुम्हाला, आणि जर काही चुकलं तर मला सांगायला आहेच तुम्ही, तर काही वाटलं तर मला सांगत जा. तर चला आता आता वाजलेत 12, तर आता आवरते. रुद्रांशला जरा झोपवते, बघते जर फरक नाही पडला तर मग संध्याकाळी त्याला डॉक्टरकडं घेऊन जाते. त्याचं लई चाललं की पोळ्या कर, त्याला म्हटलं अरे तुला बरं नाही तर पण त्याला आवडती ना म्हटलं. आणि सईला पण लई आवडती आपल्या. सई सकाळपासून नाराज, जरा मी तिला फटकवलं, जरा येडेवाणी करत होती, एक फटका दिला, <laughs> लागली रडायला. तर रुद्रांश चला इकडे. तर हा बघा आता जरा उतरलाय, औषधं दिली ना सकाळी, तर आता जरा बरं वाटतंय ताप. तर आज काय बाळा?
बैलपोळा.
हा, तर सगळ्यांना म्हणा हॅपी बैल पोळा.
हॅपी बैलपोळा.
म्हणा छान छान पोळ्या करा.
छान छान पोळ्या करा.
आम्ही पण पोळ्या करणार आहे.
आम्ही पण पोळ्या करणार आहे.
मला ताप आलाय.
मला ताप आलाय.
आता गेलाय.
आता झालाय.
तर चला मी आता नंतर भेटते तुम्हाला. हं? याला झोपवते, झोपव आला. तर मंडळी आत्ता वाजलेत 5 आणि मी आले किचनमध्ये.
तर आपल्याला बनवायच्यात पुरणपोळ्या. तर तुम्हाला दाखवते मी ना हे एवढं एक ग्लास भरून आणि थोडंसं वरती अशी ही डाळ घेतली. तर आता मी ही डाळ धुवून घेते आणि शिजायला टाकते. मी काय पूर्ण रेसिपी नाही तुमच्याबरोबर शेअर करणार, पण चला मग नागपंचमीला मी तुम्हाला सांगितलं होतं ना पूर्ण रेसिपी तेव्हा शेअर केली होती तुमच्यासोबत. तर आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते. वेळ लागेल आणि तसा पण मला उशीरच झाला, कारण दोघं जण झोपले होते, नंतर परत उठले आता, मग त्यांचं जेवण बिवण खाणं पिणं आणि आता परत मस्ती. आता सईचं चाललंय मला उचलून घे, मला उचलून घे. तर चला टाकते मी डाळ शिजायला.
तर कुकर लावला आणि म्हटलं की चला तोपर्यंत निदान pooja मांडून घेऊ, म्हणजे बैलांची pooja करू आणि नैवेद्य तसं पण मग स्वयंपाक झाल्यावर दाखवताच येईल. तर हे पहा बैल, तुम्हाला मी सकाळी म्हटली ती मातीची हँडमेड हाताने बनवली, किती छान वाटतात ना. पण कलर पण लागतो त्याचा हाताला लगेच. पूर्ण मातीचे आतमध्ये पूर्ण असं मातीचं वरून फक्त कलर, याला आपण नंतर कलर पण देऊ शकतो, मस्त छान वाटतो. तर हे जे आहेत ना त्यांना मी मस्तपैकी पुसून घेते. ही पण छान वाटतात, पण खरा मान म्हणतात त्या छोट्या मातीच्या यांचाच असतो आज. तर हे मी गहू घेतलेत आणि थोडी फुलं आणलीत. तर काही गहू घेतात, काही बाजरी किंवा काही तांदूळ असं काहीतरी खाली त्याला खाली अंथरण्यासाठी. तर पहिला दिवा लावते, कारण pooja करायच्या वेळी अगोदर दिवा तर लावलाच पाहिजे. तर मग दिवा लावून घेते आणि मग नंतर गहू खाली पसरून घेते. तर हे आपल्या अंदाजाने गहू पसरायचं खाली. आणि तसं पण मी अगोदर पूर्ण हे पुसून वगैरे घेतलेलं आहे, त्यामुळं काय तिथं काय धूळ वगैरे नाही आहे. तर पूर्ण देवारा वगैरे आणि ते खालची फरशी वगैरे सगळं पुसून घेतलेलं ओल्या फडक्याने. आणि आता मग इथं मी ही बैलं ठेवते. किती छान वाटतात पहा ना, मस्त वाटतात ना अशी. आणि छोटी पुढं ठेवते आणि मोठी मागं ठेवते. पण अशीच ठेवायची होती का तोंड देवाकडं हवं होतं, मला काही समजलंच नाही. पण मग मी म्हटलं की चला असंच ठेवूया, देवाचं पण तोंड इकडं आहे, मग बैलांचं पण तोंड आपण इकडंच करूया. तर ह्या हिशोबाने मी ठेवले असं. तर काय माहीत बरोबर आहे की नाही. तर चला मी त्यांना आता हळदी कुंकू वाहून घेते.
म्हणजे कसं मग pooja पण होती आणि लगो हात तिकडं कुकर पण होतोय. तर सईची मधी मधी लुडबुड लुडबुड चालूच होती. मला मी घेईन ते, मला हे करायचे, मला ते करायचे. लगेच आई मला पण, मला पण, मला पण. रुद्रांशची काय तब्येत आहे ना, त्याला दुपारी ताप गेलता, पण दुपारनंतर परत आत्ता ताप आलेला आहे. तर तो बसला आहे एका जागेवर. त्याला मी दुपारी परत तापाचं औषध दिलं होतं, पण आता नाही मी घरी ठेवणार, आता हॉस्पिटलमध्येच नेते त्यांना, कारण उगाच नको अंगावरती काढायला. आणि म्हणतो थंडी पण खूप वाजते, तर बघू. तर पहा सई कशी नमस्कार करती. सईने पण pooja केली, तिला टीका लावला. आणि रुद्रांशला म्हटलं ये, तर तो बसला होता, येईल थोड्या वेळाने. तर पहा सईने फूल वगैरे वाहिलं देवाला. मग इथं मी कापूर नाही का आपला भीमसेनी कापूर, तो लावला, देवांपुढं ओवाळला आणि पूर्ण घरात पण फिरवला आणि मग देवापुढं ठेवला. आता इथं फुलं देवाला वाहते मी. तर फुलं वाहायला छान वाटतं ना असं, किती मस्त वाटतंय. तर मग मी पण नमस्कार केला, मुलांना पण आरती दिली. तर रुद्रांशला म्हटलं बाळा ये, पाया तरी पड. तर मग पाया पडतोय तो. तोंड पूर्ण पडलंय, नुसतं डोळ्यातून पाणी येतंय म्हणतो आई. आणि थंडी वाजती, तर आता त्याला जाईन डॉक्टरकडे घेऊन. तर इथं मी सार टाकलाय, फोडणी ते साराला फोडणी दिली आहे. आणि इकडं डाळ याला टाकली, काय बोलतात ते, कडाला. <laughs> डाळात गूळ टाकून ती कडाला लावली डाळ. पण ती मला जरा पातळ वाटती, पण पाहू आता होईल तसं. तर डाळ व्यवस्थित झाली, म्हणजे त्याचं पुरण चांगलं झालं. आणि आता हे करायला घेतले मी, ते नाही का शिंगांमध्ये घालतात आपल्या बैलांच्या, तर हे असं गोल करायचं किंवा असं तव्यावर भाजून घ्यायचं, नाही तर काही फ्राय पण करतात. आता मी भजी नाही बनवणार, नाही तर मी फ्राय पण केलं असतं. तर मी आपलं तव्यावर तेल टाकून उलटंपालटं करून त्याला भाजून घेईन. आणि हे ना त्यांच्या शिंगांमध्ये घातलं का एवढं छान वाटतं ना, दाखवेल मी तुम्हाला पुढं किती भारी वाटतं. आणि नैवेद्य पण करणार आहे. हां, सईचं चाललंय बोलू नको. तर आता हे रेडी झालं का देवांसाठी नैवेद्य करते. आणि हां पहा हे असं आता ना हे बनवलं आहे ना, ते असं त्या शिंगांमध्ये घातलं ना एवढं छान वाटतं ना, एकदम मस्त.
आणि मी केल्यात पण ना एकदम त्यांच्या मापाची बरोबर जातात त्या शिंगात, अशी छोटी छोटी ना लय भारी वाटतात. सई म्हणत होती मला घालायची मला घालायची, पण काय तिला मी दिला असतं घालून, पण काय होतं तिच्याकडून ते पूर्ण विस्कडलं असतं, काहीतरी पडलं तरी असतं, म्हणून म्हटलं नको नको मीच घालते. तर बघ ना किती भारी वाटतं ना घातल्यावरती असं. तर नैवेद्य ठेवला आणि देवांना हे पण त्यांच्या शिंगांमध्ये बैलांच्या घातलं आणि रुद्रांशला यांनी नेलं हॉस्पिटलमध्ये. तर पाहू आता काय म्हणतोय डॉक्टर. तर चला मी दाखवते काय काय बनवले. तर इथं आहे आपला सार, कढईतला काढून ठेवला मी टोपामध्ये. तर सार आहे इथं गुळवणी ठेवले गुळाचं. तर याच्यात आहे, ह्या टोपात आहे दूध, इथं भात पण आहे. रुद्रांशला जेवण दिलं आहे मी. आणि याच्यात आहे पोळ्या, दाखवू का नको काय नको केल्यात मी कशा तरी बरं का, नाही एवढ्या जमल्या पण ओके ओकेच आहेत, मला पण नाही आवडल्या, पण आता शिकायला पाहिजे कारण आम्हाला एवढ्या पोळ्या आवडतात ना घरात सगळ्यांना, मला लाटताच येत नाही, काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. तर पहा हा तवा पहिल्यांदा एवढा खराब झाला, आता याला घासता घासता. तर चला मंडळी, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, good night.